22 एप्रिलला पहलगाम हल्ला झाला आणि भारतातल्या तमाम नागरिकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित झाले. त्या प्रश्नाचं एकत्रीकरण जेव्हा मी केलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की माणसं प्रचंड अस्वस्थ आहेत. इतके अस्वस्थ माणसं भारतामध्ये 26/11च्या हल्ल्यामध्ये जेव्हा खूप लोक अशी बॉम्बस्फोटात मृत पावली तेव्हाही नव्हती, कारण तेव्हा तरी सरसगट आतंकी हल्ले झाले रेल्वे स्टेशनवर किंवा जिथं जिथं आतंकी हल्ले झाले तिथं सरसगट हल्ले झाले. परंतु या ठिकाणी कोणत्या धर्माचा आहे हे विचारून, हिंदू असेल तर गोळी घातली, कलमा येतात का विचारलं तर आता याच्यामध्ये 28 लोकांचं मृत पावलेले जे लोक आहेत त्या 28मधला एक नेपाळी आहे आणि एक स्थानिक आदिल नावाचा व्यक्ती आहे. आता काश्मीरची परिस्थिती बघा, 19 जानेवारी 1990ला याच काश्मीरमध्ये धार्मिक स्थळातून जाहीर घोषणा करून सर्व हिंदूंनी, सर्व पंडितांनी, सर्व काफिरांनी काश्मीर ताबडतोब सोडून गेलं पाहिजे अशा घोषणा दिल्या. याच काश्मीरमध्ये 19 जानेवारी 1990ची तारीख आहे आणि याच काश्मीरमध्ये आज सगळ्या धार्मिक स्थळामध्ये पहलगामच्या हल्ल्याचा निषेध झाला आहे. 370 लागू झालं, नष्ट झालं, 370 कलम रद्द झालं आणि काश्मीरमधला फरक. या सरकारने काश्मीरमध्ये पर्यटन वाढावं, तिथल्या स्थानिक जनतेला सुख समाधानानं जगता यावं म्हणून प्रयत्न केले, परंतु आज अशी परिस्थिती आहे की तिथं काश्मीरच्या लोकांनी सर्वांनी निषेध केला. ओमर अब्दुल्लांनी सर्वपक्षीय एक दिवसाचं अधिवेशन घेतलं, त्या ठिकाणी सर्वांनी निषेध केला, त्या ठिकाणी सर्वांनी पाकिस्तानचाही निषेध केला आणि हा हल्ला पाकिस्ताननं केला असेल तर सगळ्यांनी पाकिस्तानवर हल्ला करावा, देशाने युद्ध छेडावं इथपर्यंत घोषणा केल्या. सर्वपक्षीय मध्ये PDP होतं, ओमर अब्दुल्ला होते. त्याच्यानंतर संध्याकाळी फारुख अब्दुल्लांनी बाईटवर सांगितलं की पाकिस्तानचा निषेध केला पाहिजे, आमचं हे जे काश्मीर राज्य आहे हे सगळं पर्यटनावर जगतं आहे आणि पर्यटन इथलं नष्ट करण्याचा प्रयत्न पाकिस्तानचा म्हणून. या धर्मस्थळावरच्या घोषणा त्या लोकांनी आज काय दिल्या घोषणा, की सर्वांनी त्या हल्ल्याचा निषेध केला, श्रद्धांजली वाहिली. असदुद्दीन ओवैसी नावाचा जो व्यक्ती नेहमी मुस्लिमांच्या बाजूनं बोलतो, नेहमी भारत सरकारला काही उपदेश करतो, नेहमी घटना सांगतो, त्यांनीसुद्धा या पहलगामच्या हल्ल्याचा निषेध केला आणि त्यांनी असं सांगितलं की भारत सरकारने कठोर पावलं उचलली पाहिजे. परंतु हे सगळं होत असताना भारतामध्ये कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या काय म्हणले, सिद्धरामय्या म्हणले की हल्ला कुणी केला खात्री झाली पाहिजे, आपलं सैन्य कुठं होतं. आता शंका उपस्थित केली, जसं ते मोदींनी स्ट्राईक केलं आणि सर्जिकल स्ट्राईक केल्याबरोबर झालंच का नाही, कुणी केलं, कधी केलं, कसं केलं ह्याची चर्चा. तसं काही लिब्रांडू लोक, काही भारताच्या नेहमी विरोधात बोलणाऱ्या लोकांचे बघा स्टेटमेंट कसे आहेत. तर आता याच्यातलं सिद्धरामय्या म्हणतात हल्ला कुणी केला, मिलिटरी कुठं होती, खात्री आहे का पाकिस्तानच्याच लोकांनी केला. वडवेट्टीवार म्हणतात की मिलिटरी कुठं होती, धर्म विचारलाच नाही, मला असं वाटतं की धर्म विचारायला वेळ होता का. आता हे व्हिडिओ पाकिस्तानच्या टीव्हीवर दिवसभर चालू होते आणि तिथं हे दाखवलं जात होतं की बघा तिथले विरोधी पक्षाचे लोक हे भारत सरकारला समर्थन देत नाही आहेत, त्यांना माहिती आहे की हा पाकिस्तानवरचा आरोप आहे. आता maharashtraचे थोर नेते शरदचंद्रजी पवार काय म्हणाले बघा, ते म्हणाले की 12 बॉम्बस्फोट त्या काळामध्ये जेव्हा 26/11ला 12 बॉम्बस्फोट झाले तेव्हा 13वा न झालेला बॉम्बस्फोट झाला म्हणून त्यांनी सांगितलं की हाजी अलीला एक बॉम्बस्फोट झाला आणि तो 13वा होता. आणि नंतर त्यांनी जाहीर सांगितलं की धार्मिक भावना भडकू नये म्हणून आम्ही 13वा बॉम्बस्फोट दाखवला. ते आता काय म्हणतात की धर्म विचारला का नाही याची मला माहिती नाही, पण अतिरेक्यांनी स्त्रियांना मारलं नाही. किती उदात्तीकरण करणार या आतंकवाद्याचं, यांना किती सपोर्ट करणार आपण. आणि हे करत असताना सोनियाजीचे जावाई आणि काँग्रेसचं भविष्य काय म्हणायचं, भावी अध्यक्ष म्हणायचं का भावी पंतप्रधान म्हणायचं कायमसाठी, रॉबर्ट वड्रा काय म्हणाले बघा. रॉबर्ट वड्रा म्हणाले की वक्फ बोर्डाच्या विरोधात बिल आणल्यावर अतिरेकी काय, अतिरेक नाही करणार तर काय करणार. म्हणजे ज्यांचे सासरे, ज्यांची आजी सासू ह्या सगळ्यांना हल्ल्यात मारलं आहे, आतंकवाद्यांनी मारलं आहे, अतिरेक्याने मारलं आहे, तरीसुद्धा हे अतिरेक्याचं समर्थन करताना वक्फ बिलाचं उदाहरण देतात. वक्फ बिल आणलं आहे पार्लमेंटमध्ये, खिशामध्ये संविधानाचं लाल किताब ठेवून नेहमी लाल किताबची गोष्ट बोलणार, संविधानाचा विषय बोलणार, आणि कायदा पार्लमेंटमध्ये पास झाला आहे आणि त्या पार्लमेंटच्या कायद्याला कोणी सुप्रीम कोर्टात काही त्याच्यातल्या मुद्द्याबद्दल चर्चा करत असताना रॉबर्ट वड्रा म्हणतात की वक्फ बोर्डाच्या विरोधामध्ये जर तुम्ही कायदा करत असाल तर अतिरेक करणार नाही तर काय करणार. दुसरीकडं काही लोकांनी चालू केलं की मोदीच कुठं आहेत, काय करतायत. आता बघा बलुचिस्तानमध्ये वेगळे, तिथं पाकिस्तानपासून वेगळं होण्याची एक फार मोठी मोहीम त्या ठिकाणी चालती आहे. सिंध कराचीचं सिंध प्रांतात नेहमी वेगळेपणा तिथं मागितला जातो आहे. पाकव्याप्त काश्मीरमधले लोक आजही पाकिस्तानवर नाराज आहेत आणि खैबूर पख्तूनसुद्धा तिथं वेगळं होण्याच्या मार्गावर आहे. आणि हे सगळं करत असताना फार मोठी मोहीम करताना जो काही नैसर्गिक वेळ लागणार आहे तो नैसर्गिक वेळसुद्धा आम्ही त्यांना देत नाही. आता पाकिस्तानला सगळे पाकिस्तानी भारतातले जेवढे नागरिक होते, अगदी कायदेशीर आलेले आणि बेकायदेशीर हुडकूनसुद्धा त्यांना हाकलण्यात आलं. पाक चॅनलवर बंदी केली. आता सिंधू नदीचा करार रद्द केला. पर्यटन वाढवताना तिथली डेमोग्राफी बदलण्यासाठी काय करावं लागेल, जे पूर्वी बदललेली आहे, म्हणजे डेमोग्राफी आता बदलायची नाही आहे, पूर्वी बदललेली डेमोग्राफी पुन्हा एकदा त्या पूर्वपदावर आणण्यासाठी काय करावं लागणार आहे हे सगळं करण्यासाठी तर तुम्ही भारत सरकारला एकीकडं विरोधी पक्ष मिटिंग घेऊन म्हणतात की आमचा भारत सरकारला पाठिंबा आहे आणि दुसरीकडं काँग्रेसच्या लोकांनी मोदीचा एक फोटो गळा नसलेला, म्हणजे गळ्याच्या वरचा भाग गायब करून, म्हणजे तुम्हाला अतिरेक्याला हिंट द्यायची आहे का की एकदा हे modi संपले पाहिजेत म्हणून? तुम्हाला अतिरेक्याला सांगायचं आहे का की एकदा हे सरतनसे जुदा करू म्हणजे आमचा सगळा विषय मार्गी लागतो, आम्ही निवडणुकीसाठी हे तुम्ही फोटो टाकलाय का? मोदीचा गळा नसलेला फोटो ज्या चित्रकारांनी तयार केला आहे, मोदीचा गळा नसलेला फोटो ज्या वॉलवर टाकला गेला आहे, मोदीचा गळा नसलेला फोटो ज्यांनी ज्यांनी टाकलाय त्या सगळ्यांच्यावर गुन्हेगारी कायद्यानुसार केस झाली पाहिजे, ही मी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करतो. आणि पहलगामच्या हल्ल्याचा भारतातल्या सगळ्यांनी निषेध करताना भारतातल्या विरोधी पक्षांनी पुन्हा एकदा आपली बोटचेपी भूमिका दाखवून पुन्हा एकदा देशद्रोहीपणाचाच म्हणूनच विरोधी पक्षाला हे जे अपयश सातत्याने येत आहे, भारतातली जनता का त्यांच्यावर नाराज आहे? तुम्ही किती EVMवर खापर फोडलं तर हे तुमच्या गुणावर लोक तुम्हाला विरोध करतायत हे या ठिकाणी सिद्ध होत आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann youtube चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.